हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Nod. नोडचा मराठीत अर्थ होकारार्थी मान हलविणे, डुलकी, सहमतीसाठी किंवा अभिवादनसाठी डोके डोलावणे किंवा हलवणे, मान हलवून बोलावणे, सुचवणे अगर पाठवणे, डुलकी घेणे, पैगणे, गैरसावधपणात काही चूक करणे किंवा झाडे इत्यादी डोलवणे होत आहे. नोडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The teacher gave the student a nod of approval. दुसरा वाक्य आहे, Nod your head if you understand what I am saying. तिसरा वाक्य आहे, A single nod implies an affirmation. चौथा वाक्य आहे, He greeted me with a nod.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.